अरे सुदामा, आता येतर पुढे.
का हो देवानो, आलो तर.
कृष्ण देवाने हाकही मारली मला, कृष्ण देवाने हाकही मारली मला, देवा धावूनी देवा धावूनी आलो तुझ्या भेटीला, देवा धावूनी आलो तुझ्या भेटीला. कृष्ण देवाने हो दास तुझ्या मी या चरणाचा, सवंगडी मी तुझ्या सोबतीचा,
सवंगडी मी तुझ्या सोबतीचा, सवंगडी मी तुझ्या सोबतीचा.
रूप पाहुनी आनंद होतो मनाला, रूप पाहुनी आनंद होतो मनाला, देवा धावूनी आलो तुझ्या भेटीला, देवा धावूनी आलो तुझ्या भेटीला.
कृष्णदेवाने हाकही मारली मला, कृष्णदेवाने हाकही मारली मला, देवा धावूनी आलो तुझ्या भेटीला, देवा धावूनी आलो तुझ्या भेटीला.
कृष्णदेवाने हाकही मारली मला, कृष्णदेवाने हाकही मारली मला, देवा धावूनी आलो तुझ्या भेटीला, देवा धावूनी आलो तुझ्या भेटीला, देवा धावूनी आलो तुझ्या भेटीला.
नमस्कार देवा.
आशीर्वाद आहे सुदामा. सुदामा, तुला काही माहित आहे का?
देवा, सांगितलं विना कोणते माहिती असणार?
सांगतो तर ऐक. त्या बाजारी चालले त्यांचा रस्ता प्रतिबंध करून त्यांच्याकडून आशीर्वाद घेणे या
त्यांच्यापासून आशीर्वाद घेणे असे आपल्याला देवा आणि गौरीने 360 हे काम आपल्याच्या जमणार नाही. परंतु लक्षात आपल्या संगतीचा बाहेर पडलेला पेंद्या आणि वाकड्या याचा कुठे अद्याप पत्ता नाही. एक वेळ हरवली मारून पाहतो. अरे
काय ग काय ग काय ग?
अरे पुढे पुढे पुढे.
अरे कशाला?
अरे तुला देव बोलवत आहेत.
अरे मी हलवतोय.
अरे काय हलवतोय?
देवलातली घंटा.
ते सर्व राहू दे, आधी पुढे ये लवकर.
आलो आलो आलो.
हो गडबड झाली तुझी हाक ही आली, गाय चुकली गाय चुकली माझी काठी कपिला, गाय चुकली गाय चुकली माझी सांगू कपिला,
गाय चुकली गाय चुकली माझी सांगू
कपिला. जमलं शोधून मी तिला, जमलं शोधून मी तिला,
गाय चुकली गाय चुकली माझी.
तांबूस कपिला. गाय चुकली गाय चुकली माझी काली कपिला.
त्या कुंजवनाच्या राणी होती चरत एक ठिकाणी,
होती चरत एक ठिकाणी, होती चरत एक ठिकाणी.
त्या कुंजवनाच्या राणी होती चरत एक ठिकाणी,
होती चरत एक ठिकाणी, होती चरत एक ठिकाणी.
तुटला पायाला.
गाय चुकली गाय चुकली माझी तांबूस कपिला. गाय चुकली गाय चुकली माझी काली कपिला. गाय चुकली गाय चुकली माझी काली कपिला.
ऐकलंय
कोणता ऐकलं ऐकलंय?
काय रे?
कोणत्या भावता तू कोणत्या गेली होती?
हा?
पावसात कोणत्या गेली होती?
ए, मारायचे.
हा महाद्यांच्या भावत्या शेंगा हाय हाय किंवा शेंगा शेंगा नाही म्हणून काय पिसन इकडे आले काय उत्पन्न देत नाही माझा आला तुझ्या तो हाय. मला काय ही गाय
अरे वाकड्या, जा इकडे बांधून ये जा लवकर, जा बांधून ये.
जा बांधून ये, बांधून दे.
अरे पेंद्या,
याला नाचून नाचून बांधून तुझा पंजा टाकला.
अरे तुला टाकला बोलला कोण?
मग
अरे पेंद्या नाचून नाचून थकला म्हणजे दमला.
मग गुलामा मला कुठं पाणी पण आणणार नाही आणि तमला म्हणतोय.
हा कशाला? हा तुला पाणी पाहिजे होता?
मग
अरे वाकड्या, अरे पाणी पाहिजे होता.
मग
कुठं आहे पाणी? आहे हा नको, हा पाणी नको नको ना.
काय म्हणतो काय हा? असला नको, असला नको, ए, नको नको, काय बेकार लागतं
टाकलं नाही तर काय आहे? पेंडी तेवढी आहे.
हाय काय तकला हाय काय होतं तकला हाय हाय.
अरे देवाने आपल्याला कामगिरी सांगितलंय.
हा कामगिरी काय काम गेली थांबा थांबा.
तुला माहिती आहे? हा.
काय गाय ती
मग भेटलीच नाही.
कुतत नाही कुतत नाही कुतत नाही. शेवटी काय केला, या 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 पाल्याच्या तिकडे गेलो, पाल्याच्या तिकडे गेलो, पाल्या तिकडे जात होतो जात होतो जात होतो, तेवढ्यात हा माझा मित्र दिसला.
काय केला? कॉलेजच्या तिकडं? हा हा. कुठला?
हा मित्र दिसला.
कुठला?
हो दगडच्या असा बसला होता, असा बसला होता.
मग कशाला? अरे कशाला?
मला बघितला, तसा उठला, असा केला, फिरवली, असा केला.
हा हा. काय रे? हा.
मी त्याला बोललो, माझी गाय गेले का लेकलं?
मग तो काय बोलला?
हॅलो हो बोला, हातात बघ गेले.
आताच गेले.
एक दगड उचलला, दगड मारला, दगड उचलला, असा मारला.
हा. मारलास? हा हा.
मारल्याबरोबर काय म्हणताव काय, वाघ ना, वाघा मिरकाली फल्या बलबल.
काय? अरे कशाला गाडीत गेला? हा
मी आता वनवा उभा झालो, वनवा उभा झालो, तेगल बिगल उचवला,
हा. माझ्या बंदूक आवाज नाही तो.
धादल धादल पाच आवाज काढलं.
चालूवाली बंदूक आहे वाटतं तुझी.
मग भारी बंदूक आहे ना हो.
हा हा.
पाच आवाज काढलं आणि शेवटी आपल्या शेवटीला बाल संपलं, बाल संपलं.
आवाज संपलं. काय म्हणतोस काय?
वाघ चौथाला ना, वाघ चौथाला माझा काय व्यापार पिसाळला.
वाघ चौकलला. वाघाला का आवाज लागला नाही?
वाघाला काय आवाज लागला नाही, वाघ व्यापार पिसाळला.
हा.
आता काय करणार?
अरे मग अजून पाच सोडायचं का?
कसं काय? टेबल खाली पडला, टेबल खाली पडला.
हा. एवढं खाली पडला.
गोलीबार संपला तर आवाज कोण द्यायचा तो?
आवाज संपलं.
संपलं.
हा
आणि काय वाघ चौथाला ना फिरवला आणि बाजूला दगड होते ना, दगड तिकडे फेकून दिला.
हा हा. काय म्हणतोस काय?
हो
हा लाख दिसतोय. अरे तो नक्की वाघ तरी होता काय?
कोण होता यालाच माहिती आहे तर.
अरे बोका होता.
हॅलो नाही, तो बघ ताईंच्या बाजूला बसलाय, त्याला तावली तर त्या दादाना आलदा तर हॅलो हो त्यांना एक तर.
हा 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 हा. त्यांचा रस्ता अडवायचा आहे आपल्याला. अरे आपला तवे कुठं आहे? कुठे गेला?
ऑनलाईन ऑनलाईन ऑनलाईन
हा वागला तू? भारी आहे तुझं.
भारी बद्दल हा
काय रे?
हा बघा, कुठनं पण रेल्वेची आपली कोकण रेल्वे ना, आता बोगदा असल्यामुळं हा कुठनं पण ऑनलाईन येतो. आणि हा बघा हा फॉरेनर.
अरे आलास कुठून तू? कुठून आलास?
कोकण
रेल्वेच्या भोगदात ना कुठं भोगदाय?
अरे कसं माहिती?
अरे काय माहिती नाही, माहिती नाही. हा कंदी पण कोकण रेल्वेच्या भोगद्यातून येतो म्हणून येवला तर लाल आहे, काय वालत नाही काय नाही.
कधी पण येतात.
25 वर्ष झाली तरी पण येवला,
कोणती गोष्ट झाली?
तरी पण येवला.
अरे गवळणी पाहिजेत काय?
हा कुठं पाहिले मी ना.
लाडक्या करतोस का रे?
सेवंतीची वेणी केसात मारली, सेवंतीची वेणी केसात मारली आणि विजयरावांनाही मावशी मनापासून भालली, मनापासून भालली.
वा वा वा, शाबास शाबास, शाबास
धन्यवाद. या बहुमूल्य बक्षीसदात्यांचे श्री मानाई काळे श्री नाट्य नमन मंडळ गोंधळे सती आभारी आहोत.
शाबास.
अरे काय गेला होतास तिथे?
अरे वाढून घेतले.
हा?
काय म्हणतो काय?
कशाला?
कशाला काय माहिती?
हा गोंधळ आहे लहान गोधीलवाना बारीकला.
अरे काय माहिती? अरे इकडे त्या मावशीला जाऊन विचार, तुम्ही आलात कुठे आणि जायचं कुठे?
हा काय होय काय
या रस्त्याने जायचं नाही.
चलू.
हा जाऊ. हा
अमेरिका,
अमेरिका.
अमेरिका,
हा
England, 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 अबे इंग्लंड, खालना इंग्लंड,
काय? हा कोण? मी अमेरिका. हा इंग्लंड.
हा इंग्लंड मधला.
अरे असं आपलं नाव आहे.
हा काय काय
हा? मी सांगतो. अगं मावशी,
अरे आपल्याला म्हणतात तरी कोण?
जय श्रीकृष्ण भगवान यांच्या संगतीचे,
सावतीचे कामगार
संगतीचे नाही, संगतीचे पेंड्या सुदामानी वाकड्या.
हा
अरे मग तुमचं इथे काय काम आहे रे?
काय काय
सगळं काम आहे.
कसला? अगं आशीर्वाद घेण्यासाठी आलाय.
अरे मग तुमच्याकडे काही आधार कार्ड, पॅन कार्ड असे काही आहे का?
त्याला माहिती नाही. अगं मावशी, आहे आमच्याकडे कायदा, सांगतो जरा ऐक.
काय रे? अरे मग सांगा तर.
राधे सांगतो मी कायदा मोचा, राधे सांगतो मी कायदा मोचा, आहे हुकुम कृष्ण देवाचा, आहे हुकुम कृष्ण देवाचा. राधे सांगतो मी कायदा मोचा, राधे सांगतो, राधे सांगतो मी कायदा मोचा, राधे सांगतो मी कायदा मोचा, आहे हुकुम कृष्ण देवाचा, आहे हुकुम.
वाटला मग दर गाठला आणि फिर वाटला.
काय म्हणते काय? धलगतला आणि भिला वाटला मला म्हणते.
कृष्णाला घातला.
अबे इकडे पाय, इकडे पाय, इकडे पाय, आणि हा मध्ये.
हा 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 हा
काय ताय
अरे मेल्या,
काय इकडं पाय इकडं पाय.
तिकडं पाय आपला माझं काय ताय माझ्या हातून दे.
अरे तुझी पण तशीच आहे काय? का रे?
मग माझे काय ताय नाही, तुझी ताय आहे.
अरे काय नाही,
हा काय आहे?
तिला विचार काय आहे ते मला काय माहिती.
आता
का रे?
नका.
अगे मावशी, आमचा कायदा समजला ना, मग आमच्या हुकमाने आणि देवाच्या कायद्याने तुला इथे बसली पाहिजे.
काय रे? अरे होय. अगं पोरीनो, ह्यांच्या कायद्यानं बसता थोडा दिवसांसाठी बसूया.
काय म्हणते बघ,
कट्ट्या म्हणतात कुठं हाय?
पिंपळाच्या झाडाखाली.
पिंपलाच्या झाडाखाली आमचा काम झालेला हाय.
हा. अगे मावशी, तू बसत नाहीस?
अरे मी नाही बसत बघ.
बसत नाहीस?
अरे नाही बसत.
काय म्हणतोय तरी काय? हे पेंद्या, ती मावशी आहे ना, बसत नाही.
हा हा अरे काय म्हणते काय?
म्हणजे मला बसताच येत नाही.
अरे काय बाजूला हो तू?
अरे तिला बसवून पण ये, पहिली शिकव तिला कशी बसवायची ती, आणि नंतर बसवून ये तिला.
हा हा अरे काय म्हणतो काय? ते वाकल्या तुला जातच काय?
जातोय.
दादा मावती की लवकर बघ बघ. हा दादा
गवले गवले
गवळणी जमले
होय होय.
हो
काय रे?
काय थंडा बिंदा आणलात का बघ?
हो आणलाय.
दादा विचार विचार लवकर जा आपण.
हिला मिरिंडा.
हिला मिरिंडा,
हा
हो हिला कोको कोला.
हा, हिला कोको कोला, हा,
बाले बाले आहे.
हिला स्प्राईट.
हिला स्प्राईट,
हा तो पण बाले आहे.
हा हिला स्टिंग.
हा, स्ट्रिंग.
हा ठीक एनर्जी.
अरे वाकड्या, अरे मग माझ्यासाठी काय आणलंस रे?
हा हिला हिला माझा.
काय? ए, त्याचा लहान असला तर घे माझा.
अरे याचा लहान आहे, याचा मोठा आहे. आता मला पडलं पोर आहे, सगळं पोर आहे.
हो आंबा बनले हो आपल्या कोकणच्या माणसाला पाना तोंड तोंडाला आहे ना?
हो,
नव्हते माझा म्हणजे काय तुला लगेच दुसलाच काय नाही.
काय रे?
आता आंबा आणल्यावर असा आवलून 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 कसा करतात तो.
अरे रस काढतात तो मग मग आवडून आवडून असा करतो तो.
हा लोट
काय सांगतोय
लोट दुकानात गेला की बागडीमध्ये भरली की माझा.
माझा.
हो
अरे मग काय असेल ते नीट सांगायचं ना.
अरे तुला आधी बसून दिला घे,
हा माते तू बसत नाही काय?
अरे नाही बसत बघ.
पंडित काय म्हणते काय?
अरे कधीच नाही बसत बघ.
जा लवकर चल.
याला त्याला याला याला चालवायला कट्याला कट्याला.
अरे ते
हा
मला काय बघतोय माझ्याकडे?
तुला काय करायचंय रे?
अरे काय चांगले पण ते म्हणतात काय? ही काय लाईन येवली
अरे ते तुला काय करायचंय?
काय नाही काय? मग तू बस चाली.
अरे मी नाही बसत बघ.
मी बसा शिकवतो शिकवतो
अरे मग शिकव.
शिकव लवकर.
वरच्या पर्यंत खालच्या पर्यंत येतो आणि टाकतो आली कोणी का हुलपत्यात.
हा
हा आम्हाला काय समजते ती?
सुदामाला फारच वेळ झाला आहे, तो एवढ्यात येईलच.
नमस्कार देवा.
आशीर्वाद आहे सुदामा. सुदामा सांग.
ठेवून ठेवलंय, येतो मी.
ठीक आहे, घेतो त्यांचा समाचार. ते आपल्या थाटात चालत नाहीत, घेतला पाहिजे समाचार. एक गवळणी अशी उभी राहा म्हटलं.
आपल्याला म्हणतात तरी कोण?
श्रीकृष्ण भगवान.
श्रीकृष्ण भगवान असे नसतात.
मग राधे कसे असतात?
पायी पद्मा, बेंबी हिरा, मस्तकी तुरा, सोन्याच्या विटेवरी विठ्ठल विठ्ठल करीत असतात.
ते पण खरं आहे. जन्म झाला बंदी शाळेला, वाढलो मी गोकुळाला.
जन्म झाला बंदी शाळेला, वाढलो मी गोकुळाला. सांगितो सांगितो माझ्या जन्माच्या लीला, राधे सांगितो सांगितो माझ्या जन्माच्या लीला.
जन्म झाला बंदी शाळेला, वाढलो मी गोकुळाला. जन्म झाला बंदी शाळेला, वाढलो मी गोकुळाला. सांगितो सांगितो माझ्या
शिव मी धरिला तारिले प्रल्हादाला,
तारिले प्रल्हादाला, तारिले प्रल्हादाला.
पाचवा
लंकाधीशवर
सांगितो माझ्या जन्माच्या लीला, राधे सांगितो सांगितो माझ्या जन्माच्या लीला.
जन्म झाला बंदी शाळेला, वाढलो मी गोकुळाला. जन्म झाला बंदी शाळेला, वाढलो मी गोकुळाला. सांगितो सांगितो माझ्या जन्माच्या लीला, राधे सांगितो सांगितो माझ्या जन्माच्या लीला.
जन्म झाला बंदी शाळेला. राधे पटलं ना माझ्या जन्माच्या खुणा?
अगं पोरीनो, हे खरोखर देव आहेत, यांना शरण गेले पाहिजे.
देवा, आम्ही तुम्हाला शरण आलो.
जा, तुम्हाला रजा आहे. राधे सातव्या तरी वचन दिले, आठवा तरी पूर्ण कर.
स्वर मुरलीचा येता माझ्या कानावरी, स्वर मुरलीचा येता माझ्या कानावरी. ओढ लागे मनाला झाले मी बावरी, ओढ लागे मनाला झाले मी बावरी.
स्वर मुरलीचा येता माझ्या कानावरी, स्वर मुरलीचा येता माझ्या कानावरी. ओढ लागे मनाला झाले मी बावरी, ओढ लागे मनाला झाले मी बावरी.
प्रीत जडली अशी दूर राहू कशी, प्रीत जडली अशी दूर राहू कशी. तूच श्वासात माझ्या तूच आहे अंतरी.
स्वर मुरलीचा येता माझ्या कानावरी, स्वर मुरलीचा येता माझ्या कानावरी. ओढ
लागे मनाला झाले मी बावरी, ओढ लागे मनाला झाले मी बावरी.
वंदन या प्रेमाचे,
बांधिले बंधन या प्रेमाचे, बांधिले बंधन या प्रेमाचे.
हो नाते हे अपुले युगायुगाचे, बांधिले बंधन या प्रेमाचे,
बांधिले बंधन या प्रेमाचे, बांधिले बंधन या प्रेमाचे.
प्रेम जुळले असे स्वप्नी तूच दिसे, प्रेम जुळले असे स्वप्नी तूच दिसे, तुझे नाव मी कोरिले या हृदयावरी.
स्वर मुरलीचा येता माझ्या कानावरी, स्वर मुरलीचा येता माझ्या कानावरी. ओढ लागे मनाला झाले मी बावरी.
प्रीत जडली अशी दूर राहू कशी, प्रीत जडली अशी दूर राहू.